नमस्कार, स्पाइस बॉक्समध्ये स्वागत आहे मित्रांनो. डोसा हा लोकप्रिय साऊथ इंडियन पदार्थ आहे आणि आपल्याला हा इव्हनिंग स्नॅक्समध्ये खायला सुद्धा आवडतो. डोसा मूळ उडुपीचा पदार्थ आहे. डोस्याचे खूप सारे प्रकार आहेत. रागी डोसा, मसाला डोसा, अवलकी डोसा, अनियन डोसा आणि डोस्याचे अजूनही खूप प्रकार बनवता येतात. आज स्पाइस बॉक्समध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे Rava Dosa कसा बनवतात. Rava Dosa 2-3 वेगवेगळ्या प्रकाराचे बनवू शकतो. आज स्पाइस बॉक्समध्ये मी तुम्हाला Rava Dosa बनवण्याचा खूपच सोपा आणि स्वादिष्ट प्रकार दाखवणार आहे. Rava Dosa बनवण्यासाठी लागणारी सामग्री आहे तांदळाचं पीठ, रवा, मैदा, कांदे, ताक, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, मीठ, कोथिंबिरीची पानं, आल्याची पेस्ट आणि तेल. तांदळाचं पीठ, मैदा, रवा हे सगळं एका बोलमध्ये घ्या आणि नीट मिक्स करून घ्या. मी गरजेपुरतंच पाणी ॲड करते. नीट मिक्स करते ज्याने डोसा छान बनेल. आता ताक, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबिरीची पानं, आल्याची पेस्ट, थोडे कांदे यांना ॲड केल्यानंतर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. आता मी या मिश्रणाला बोलमध्ये घेते, ज्यामध्ये आधीच तांदळाच्या पिठाचं मिश्रण आहे. डोस्याचं मिश्रण व्यवस्थित बनवण्यासाठी मी यात पाणी ॲड करते आणि नीट मिसळून घेते. डोस्याचं मिश्रण पातळ झालं पाहिजे, ज्याने डोसा नीट बनू शकेल. आपण ह्याला 1-2 तासांसाठी बाजूला ठेवूया. डोसा बॅटर तयार आहे. मी याला आंबूसपणा येण्यासाठी बाजूला ठेवलेलं. डोसा बॅटर इतकंच पातळ असायला हवं. तवा आता गरम झालेला आहे. मी त्याच्यावर थोडं तेल टाकते. तवा गरम झालेला आहे.
आता मी ह्यावरती बनवलेलं डोस्याचं बॅटर टाकते. मी याला शिजून देते. हा एका बाजूने शिजलेला आहे. आता याला पलटून घ्या. परत यावर 1 चमचा तेल टाकूया. जितकं पातळ बॅटर असेल डोसा तितकाच क्रिस्पी बनेल. डोसा आता तयार आहे. परत थोडं तेल लावूया. थोडं पाणी शिंपडूया. तवा गरम आहे की नाही ते बघण्यासाठी. थोडं तेल घेऊया. अशाच प्रकारे बाकीच्या बॅटरपासून डोसे बनवून घ्या. खमंग आणि स्वादिष्ट Rava Dosa तयार आहे. नारळाच्या चटणीसोबत हा अजूनच स्वादिष्ट लागतो. जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असेल तेव्हा तुम्ही हा डोसा चटकन बनवून खाऊ शकता. तर तुम्ही कसली वाट बघतायत? हा Rava Dosa घरी बनवा आणि तुमच्या परिवारासोबत हा एन्जॉय करा.